राज्यातल्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत शरद पवारांनी मोठं भाष्य केलंय... लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागांवर एकमत झालंय. बाकी जागांबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती शरद पवारांनी दिली आहे... आगामी लोकसभा निवडणुकांसाठी राज्यात महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं होणार याचं चित्रच पवारांनी स्पष्ट केलंय... तसं प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी सहभागी सहभागी होणार का याचंही उत्तर पवारांनी देऊन टाकलंय...
प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झाले, त्यांच्याशी उद्धव ठाकरेंशी बोलणं झाले आणि त्यांनाही घेण्याच्या संबंधीचा विचार आमचा पक्का आहे. लवकरच त्या संबंधीचा अंतिम निर्णय होईल. की अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्या अठ्ठेचाळीसच्या ठिकाणी जवळपास पस्तीस छत्तीसवर एकमत आहे आणि बाकीच्यांची चर्चा त्यांची चालू होईल.